नमस्कार, मी प्रांजली. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर आहे. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय म्हणजे खूप थोडा वेगळा आहे. विषयाचं आपण आज जी चर्चा करणार आहोत ना, तो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पडणारा नेहमीचा एक प्रश्न आहे की माझा कोणी मानच राखत नाही, सतत सगळे माझा अपमान करतात, कोणी मला रिस्पेक्टच देत नाही. हो, जेव्हा बघावं ना तेव्हा सगळेच्या सगळे माझा अपमान करतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत की कुणी माझा अपमान का करतात, का मला सतत घालून पाडून बोलतात, प्रत्येक गोष्टीवर मला क्रॉस करतात, माझं म्हणणं ऐकूनच घेत नाही. हो, ही समस्या तुमची एकट्याची नाही आहे बरं का, ही सगळ्यांची आहे. सगळ्यांना वाटतं की लोकं माझा अपमान करतात, माझं ऐकून घेत नाही, मला रिस्पेक्ट देत नाही, मला घालून पाडून बोलतात. पण हे असं का वाटतं? खरंच असं होतं का आपल्यासोबत? आणि असं होत असेल तर आपल्याला काय करायला हवं? या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण आज करणार आहोत. परंतु तुम्हा सगळ्यांपैकी कुणाकुणाला ही समस्या भेटतात ते मला नक्की सांगा. काय असतं ना, कुणी आपल्याला वाईट म्हटलं, कुणी आपलं एखादी गोष्ट आपण सांगितली आणि त्यांनी नाही ऐकली किंवा आपलं म्हणणं जे आहे त्याच्या विरोधात मत मांडलं तर आपल्याला खूप अपमान झाल्यासारखं वाटतं ना, की अरे मी एक सांगते आणि ही ऐकतच नाही आहे, ही आपल्याच आणि करतीये, असं नेहमी होतं ना. पण हे का होतं हे आपण कधी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे? आपण एक व्यक्ती आहोत, आपल्याला स्वतंत्र विचार आहे, आपण एक स्वतंत्र व्यक्ती आहोत, आपली एक विचारधारा आहे, आपली एक जीवनाकडे आयुष्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे, आपल्याला वेगळे सवय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर वेगळे संस्कार झालेले आहेत, आपली जडणघडण वेगळी आहे, हो की नाही?
तसंच इतर लोकही आहेत वेगवेगळे. प्रत्येक माणूस हा वेगवेगळा आहे, प्रत्येक माणूस वेगळा आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे. सगळ्यांचे विचार एक असणार का हो? प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, सगळ्यांचे विचार वेगवेगळे आहेत, संस सगळ्यांवर संस्कार वेगळे झालेले असतात, सगळ्यांची जे काय एन्व्हायरमेंट आहे ते वेगळं असतं, रिलिजन वेगळे असतात, सवयी तर आहेच त्या पण वेगळ्या असतात, विचार असतात वेगळे, त्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी असते आणि त्यांचा भूतकाळ म्हणजे भूतकाळ मीन्स त्यांचे जे अनुभव असतात तेही प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. आणि एवढं सगळं प्रत्येकाचं वेगवेगळं असूनही आपण एकत्र राहतो. कुठे कुठे आपण एकत्र राहतो? फर्स्ट आपण बघूया, आपण फॅमिलीमध्ये एकत्र राहतो. आपल्या कुटुंबामध्ये जे काही आपण असेल, पाच जणं, आठ जणं, चार जणं, ते सगळे एका विचाराचे, एका सारख्या सवयी असलेले असतात का? नाही. त्याचप्रमाणे सोसायटीमध्ये, ऑफिसमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये सगळे वेगवेगळे आहे. सगळे वेगवेगळ्या वातावरणात वावरले वावर वातावरणातून त्यांच्यावर संस्कार झाले आहेत. प्रत्येकाचं वातावरण वेगळं आहे, त्यांची लिव्हिंग स्टाईल वेगळी आहे, फायनान्शियल कंडिशन वेगळी आहे, सवयी वेगळ्या आहेत, हे सगळं वेगळं आहे आणि तरीही आपण एकत्र राहतो. ही किती मोठी गोष्ट आहे. आणि हे एवढं सगळं वेगवेगळं असताना प्रत्येकाचं मत प्रत्येकाला पटेलच असा अट्टहास कशासाठी? आपण जे म्हणतोय तेच दुसऱ्यांचं मत असेल हा अट्टहास कशासाठी? प्रत्येकाचं मत वेगळं आहे, मग ते एक्सेप्ट करा. पण आपलं होतं काय की आपलं असं होतं की माझे जे विचार आहेत तेच दुसऱ्यांचेही असायला हवे किंवा माझे जे विचार आहेत ते समोरच्या व्यक्तीने एक्सेप्ट करायला हवे. का म्हणून तो एक्सेप्ट करेल? दुसऱ्यांनी आपल्याला समजून घ्यायला हवं, कारण हे मी म्हणतीये ना, मग त्यांनी मला समजून घ्यायला हवं. पण अरे, त्याचे विचार वेगळे असू शकतात ना, त्याची थॉट प्रोसेस वेगळी असू शकते.
मग तो कसं काय मान्य करणार तुमचं? आणि जे होतं काय ना महत्त्वाचं की जेव्हा आपली वेळ असते, म्हणजे आपलं काहीतरी मत आपण मांडतो आणि समोरचा व्यक्तीला ते पटत नाही आणि तो त्याचं मत व्यक्त करतो, तेव्हा आपण काय म्हणतो, काय हरकत होतं, माझं मत समजून घ्यायला हवं होतं ना, माझं मत गृहीत धरायला होतं, ग्राह्य धरायला पाहिजे होतं. पण उलट ज्यावेळेस दुसरा मत व्यक्त करत असतो त्यावेळेस त्याच्या प्रत्येक मताशी आपण सहमत असतो का? नाही ना. परंतु होतं काय ना की आपण एखादी गोष्ट किंवा आपण एखादं मत किंवा एखादी गोष्ट सांगत असू तेव्हा आपलं एक्सपेक्टेशन काय असतं दुसऱ्यांकडनं की त्यांनी ती ऐकावी, एखादं गोष्ट असेल ती ऐकावी, एखादं मत असेल ते मान्य करावं, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही आपल्या मताने चालावी. आणि जर आपल्या मताला कोणी मान्य करत नसेल, संमती देत नसेल तर काय, तर त्यांनी आपला अपमान केला, त्यांनी आपल्याला दुःख दिलं, असंच आपण समजतो ना, करेक्ट? पण कसं असतं, प्रत्येक व्यक्ती हा विचार करतोय की माझ्या मनात जे आहे ना ते योग्य आणि दुसऱ्याच्या मनात आहे ते अयोग्य. पण तसं नसतं हो. हे सगळं सवयी, मत, प्रत्येक व्यक्ती वेगळं आहे, हे मान्य करून आपण एकत्र राहतो ही खूप मोठी गोष्ट आहे. सगळ्यात पहिले लक्षात घ्या की प्रत्येक गोष्टी वेगवेग प्रत्येक व्यक्ती हा वेगळा आहे, प्रत्येक व्यक्ती हा स्वतंत्र आहे, प्रत्येकाला वेगवेगळे पैलू आहेत आणि तो त्याच्या जागी बरोबर आहे. तुमचं एखादं मत असेल, म्हणजे एखादी गोष्ट आहे की आपण जनरल घेऊ, रेल्वेने प्रवास करणे योग्य की अयोग्य. कुणाला वाटत असेल की ते योग्य आहे की रेल्वेचा प्रवास खूप सुकर असतो, असं तुमचं म्हणणं आहे. आपण एक्झाम्पल द्वारे हे समजून घेऊया की रेल्वेचा प्रवास करणं योग्य आहे असं तुमचं मत आहे, पण समोरच्या व्यक्तीला ते नाही वाटत. त्याला वाटतं की नको, ते ट्रेनचा प्रवास नको बाबा, रेल्वेचा प्रवास नको, त्यापेक्षा बस किंवा फ्लाईट जे काही त्याला कन्व्हिनियंट असेल ते योग्य. आणि त्यांनी तुमचा तो पॉईंट क्रॉस केला, म्हणजे त्यांनी तुमचा अपमान केला का? नाही. हे एक उदाहरण झालं, हे अगदी साधं क्षुल्लक उदाहरण झालं. कुटुंबामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात, कुठे जाण्याचा प्र असू शकते, कुठे पिकनिकला जायचं आहे. एखाद्याचं म्हणणं असेल की नाही नाही आपण ना अलिबागला जाऊया, दुसऱ्याला वाटत असेल नाही नाही अलिबागला नको, आपण गणपतीपुळेला जाऊया.
ठीक आहे, त्याचं ते मत आहे, दुसऱ्यांचं ते मत आहे. म्हणजे तुम्ही अलिबागला जायचं म्हटलं आणि तुमचं अलिबागचं जाणं त्यांनी टाळून तो म्हणतोय की नाही नाही आपण गणपतीला पुळे पुळेला जाऊया, म्हणजे त्यांनी तुमचा अपमान केला का? नाही, असं होत नाही. आपण दुसऱ्याला समजून घ्यावं, दुसऱ्यांनी आपल्याला समजून घ्यावं, अशी जशी आपली अपेक्षा असेल तसं आपण दुसऱ्यांच्या मताचा सुद्धा आदर करणं गरजेचं आहे. आणि आपलं कसं असते ना, आपली प्रत्येक गोष्ट दुसऱ्यांनी मान्य करायला हवी, आपलं प्रत्येक म्हणणं दुसऱ्यांनी ऐकूनच घ्यायला हवं. का म्हणून ऐकून घेणार? म्हणजे तुमचं काय ना की जो माझं ऐकतो, जो माझं म्हणणं ज्याला पटतं तो माझा खूप रिस्पेक्ट करतो, खूप मान राखतो, आणि जो नाही ऐकत तो अपमान करतो. पण तुम्हाला सावध करण्यासाठी म्हणून सांगतेय की होला हो लावणारी लोकं ही फार धोकादायक असतात. कोण होला हो लावतं प्रत्येक गोष्टीमध्ये? I mean काही गोष्टींमध्ये आपलं मत एक होतच असतं की प्रत्येक गोष्टीत दुमत नसतं. पण तुमची कशी इच्छा असते ना की प्रत्येकदा होला हो लावलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट माझी मान्य केली पाहिजे. तर प्रत्येक गोष्ट मान्य कोण करतं? तर प्रत्येक गोष्ट असा व्यक्ती मान्य करतो की जो तुमच्या अधीन असतो, ज्याला तुमची गरज असते किंवा भीतीपोटी. एखादा बॉस असतो, त्याचा एम्प्लॉई सगळं ऐकतो का? कारण बॉसनी आपल्याला जॉबवरून काढून टाकू नये म्हणून. किंवा काही लोकांचा स्वार्थ असतो की त्यांना एखादं काम करून घ्यायचं असतं, त्याच्यासाठी ते होला हो होला हो लावून घेतात. तर अशीच लोकं फक्त तुम्हाला होला हो लावतात, जी की जी तुमच्यावर अवलंबून आहे, म्हणजेच अधीन आहे, अवलंबून आहे, जी की जी तुम्हाला घाबरतात, भीती त्यांच्या मनात आहे. आणि तिसरी की ज्यांना काहीतरी काम तुमच्याकडून गोड बोलून करून घ्यायचं आहे. असे तीनच प्रकारची व्यक्ती तुमच्या होला हो लावणार, नक्की लावणार, हंड्रेड पर्सेंट लावणार. पण याचा अर्थ ते मनातून तुमचा रिस्पेक्ट करत असतात का? नाही, ते फक्त बाहेरून तुमचा रिस्पेक्ट करत असतात, मनातल्या मनात ते तुम्हाला शिव्या घालत असतील.
एखादा व्यक्ती आहे की जो तुमच्यावर अवलंबून आहे, तो होला हो म्हणेल तुमच्या गोष्टीला, पण मनात काय म्हणेल की अरे यार माझी मजबुरी आहे म्हणून मला ऐकावं लागतं. सेकंड आपण पॉईंट घेतला की ज्याला भीती वाटते, तो म्हणेल काय आता जॉब जाऊ नये, नाहीतर किंवा एखादी चूक हा मला मारून टाकू नये, म्हणून भीतीपोटी तो तुमच्या होला हो लावतो. पण आतून असतो का त्याचा तुम्ही अपमान केला किंवा त्याला एखादं असं काम सांगितलं की त्याची इच्छा नाही आहे. एखाद्या एम्प्लॉईला तुम्ही तुमचे शूज पुसायला लावले, एक उदाहरण घेते आहे मी, एक्झॅक्ट असंच नाही, तर तो पुसेलही, कारण भीती आहे की जर मी नाही केलं तर मला हा व्यक्ती जॉबवरून काढून टाकेल, नोकरीवरून काढून टाकेल, म्हणून तो करेल. पण तो मनातून दुःखी झालेला असतो. त्याचा जो ऑरा असतो ना तो निगेटिव्ह असतो आणि तो निगेटिव्ह व्हायब्रेशन्स क्रिएट करत असतो. तसंच जी ज्यांचं काही काम असेल त्याचंच म्हणतील की अरे बाप रे, मला ना या व्यक्तीशी बोलायची किंवा त्याच्या त्या गोष्टी ऐकायची मुळीच इच्छा नसते, परंतु काय आहे ना माझं काम अडलं आहे म्हणून मला होला हो होला हो लावून, नाही तेवढा का माझा वेळ ना वेस्ट गेला, असं तो आतमधून, म्हणजे त्याचे इंटरनल ऑरा काय आहे, इंटरनल थॉट्स काय आहे, निगेटिव्हच आहे. आणि त्या इंटरनल थॉट्सचा हळूहळू तुमच्यावर परिणाम होत असतो. आणि एक वेळ अशी येते ना, हे झालं बाहेरचं उदाहरण, पण घरीसुद्धा फॅमिलीमध्ये सुद्धा कसं असतं ना की आपण खूप एक्सपेक्टेशन ठेवतो. आपण जगजाहीर किंवा प्रचलित सगळ्यांना माहिती असलेलं उदाहरण म्हणजे आपण यांचं घेऊ, प्रियकर प्रियसीचं घेऊ किंवा नवरा बायकोचं घेऊ. आपण प्रियकर प्रियसीच्या थोडं जा समोर जाऊन नवरा बायकोचं घेऊया. तर होतं काय ना की आपल्या लाईफ पार्टनरने आपली प्रत्येक गोष्ट ऐकावीच, हा अट्टाहास कशासाठी? आपला लाईफ पार्टनर आपली प्रत्येक गोष्ट ऐकतोय म्हणजे काय ना की तो आपला रिस्पेक्ट करतोय, तो आपला मान ठेवतोय, आपला सन्मान करतोय. आणि जर ऐकत नसेल आणि नाही ऐकलं का तुम्ही म्हटलं की नाही नाही आपण ना हे करूया, आणि त्यांनी म्हटलं की नको आत्ता नको, आपण असं नको करायला, तर झालं लगेच तुम्हाला काय वाटेल की नाही नाही यांनी माझा अपमान केला.
आणि आपण नुसता अपमान केला याच्यावरच थांबत नाही, तर आपण त्यासमोर जातो, यांनी माझा अपमान केला, याचं माझ्यावर प्रेमच नाही, हा माझी काळजीच घेत नाही, असं करतो. आणि या सगळ्या बरेचदा काय होतं, समोरचा समजूतदार असतो, या सगळ्यांचा वाद वाढू नये म्हणून तो तुमच्या होला हो लावतो. पण तो आतमधून लावतो का? त्याच्या फिलिंग ज्या असतात ना त्या संपलेल्या असतात. तो फक्त तुमच्या जिद्दीसाठी वाद होऊ नये म्हणून तुमच्या होला हो लावतात आणि तुम्हाला वाटतं की आपला सन्मान घेतो. पण काही काळाने, काही काळ गेल्यावर तुमच्या लक्षात येतं की आपल्याजवळ आपला माणूस राहिलेला नाही आहे. आपण जो काही समोरचा व्यक्ती करतोय ते मनातून करत नाही, त्या फिलिंग्स नाही आहेत, हे एक दिवस तुमच्या लक्षात येतं. तेव्हा इन शॉर्ट मला हे म्हणायचं आहे की प्रत्येक व्यक्ती वेगळा आहे, प्रत्येकाच्या सवयी, प्रत्येकाचे जडणघडण ही वेगळी आहे, त्यामुळे प्रत्येकाचे थॉट्स वेगळे असतात. तेव्हा प्रत्येक गोष्ट तुमची समोरच्याने मान्य केलीच पाहिजे हा हट्टास सोडून द्या. आणि त्यांनी मान्य केली नाही म्हणजे तुमचा अपमान केला असं होत नाही. पण आपण ना आपला एक क्रायटेरिया ठरवलेला आहे की जो आपण आपलं म्हणणं जो ऐकेल तो आपला खूप मान राखतो आणि जो आपलं म्हणणं कट करतो, आपलं बोलणं ऐकत नाही किंवा त्याला पटत नाही, तो आपला अपमान करतो, तो आपला अपमान आहे. बरेचदा एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी विचारते आणि आपण काहीतरी सांगतो की असं असं करू का, तर आपण म्हणतो हां हां असं नाही असं कर, पण ती व्यक्ती ते नाही करत. मग आपण काय म्हणतो, विचारलंच कशाला मला, जर करायचं नव्हतं तर. ठीक आहे, त्याने तुमचं मत घेतलं पण त्याला तुमचं मत नाही पटलं म्हणून त्याने तुमचं नाही ऐकलं, हे एक्सेप्ट करा ना. कारण तुम्ही माझा अपमान होतोय, माझं माझं कोणी ऐकत नाही आहे असं म्हणून ना स्वतःमध्ये एक निगेटिव्हिटी आणता आणि तोच तो विचार करत राहतो की अरे माझं कोणी ऐकत नाही, माझा हा पण अपमान करतो, तो पण अपमान करतो, हा पण व्यवस्थित बोलत नाही, तो पण व्यवस्थित, माझ्या बोलण्याला तर काही अर्थच नाही आहे हे, कारण माझं कोणी ऐकतच नाही. आणि आपण मनातल्या मनात मनातल्या मनात हा विचार करत कुढत राहतो. साधं सोपं उदाहरण घ्या एक, की आपल्या घरात छोटी मुलं असतात.
ती लहान असतात तोपर्यंत आपलं म्हणणं ऐकतात. का ऐकतात? कारण त्यांना माहिती नसतं की एक्झॅक्टली काय ख चुकीचं आहे, काय बरोबर आहे. त्यांचा ट्रस्ट असतो आपल्यावर की आईबाबा जे म्हणतील तेच योग्य आहे, कारण त्यांना माहिती नसतं ना. त्यानंतर काही मुलं भीतीने की नाही आपण असं ऐकलं नाही, आईला ऐकलं नाही, आईचं ऐकलं नाही तर आई रागवेल, ही एक भीती त्यांच्या मनात असते, त्यामुळे ते ऐकतात. पण जशी जशी ती मुलं मोठी होतात त्यांना बाहेरचं जग ते बघतात, विविध गोष्टी बघतात, शिकतात, त्यांचं एक स्वतःचं मत तयार होतं. त्यावेळी ती मत लो मुलं तुमचं ऐकणार का? नाही. मग त्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट त्यांना सांगितली आणि त्यांनी नाही ऐकली तर आपण लगेच काय म्हणतो की हा आधी ऐकत होता, आता माझा अपमान करायला लागला, माझं म्हणणं ऐकत नाही. तसं नाही आहे, तो व्यक्ती वेगळा आहे, त्याचे विचार वेगळे आहेत. तुम्ही फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्ती हा वेगळा आहे, तो स्वतंत्र आहे, त्याचे विचार वेगळे आहेत आणि त्यामुळे प्रत्येकाचं एक मत आहे आणि प्रत्येकाच्या मताचा रिस्पेक्ट करा. आपलंच म्हणणं ऐकलं पाहिजे हा अट्टहास सोडा, कारण आपलंच म्हणणं ऐकलं पाहिजे हा अट्टहास करून आपण नेहमी हे समजत असतो की माझा अपमान होतोय, प्रत्येक ठिकाणी माझा अपमान होतोय, प्रत्येक ठिकाणी माझा अपमान होतोय, माझं ऐकत नाही, माझ्या शब्दाला काही महत्त्व नाही आणि आपण आतमध्ये दुःखी होतो. काही लोकं असतात की ते ना त्यांच्याच लाईफमध्ये खूप स्ट्रगलमध्ये असतात, खूप प्रॉब्लेम्समध्ये असतात. त्यांची गोष्ट सोडून द्या. ते जरी तुमचं म्हणणं ऐकत नसेल, तुम्ही खूप पॉझिटिव्हली सांगत असेल आणि तरी ऐकत नसेल, रागाच्या ह्याच्यात ते अप मला अपमानित करत असेल, तर तुम्ही ही गोष्ट समजून घ्या की ते लोकं अशा सिच्युएशनमध्ये आहेत, ते खूप दुःखात आहेत, त्याच्यामुळे ते रागात, त्यांच्या दुःखात ते आपल्याला असं काहीतरी चुकीचं बोललेले आहेत, आपलं ऐकत नाही आहे. म्हणून तुम्ही ते जसे वागतायत तसंच निगेटिव्ह, त्याला तुम्ही तुमचा अपमान समजू नका. तर समजून घ्या त्या व्यक्तीची सिच्युएशन तशी आहे म्हणून तो व्यक्ती तसा बोलला आहे आपल्याला. आणि तुम्ही कंटिन्युअसली त्या व्यक्तीच्या वर पॉझिटिव्ह थॉट्सचा भडीमार करत राहा, कारण तुमचा पॉझिटिव्ह ऑरा एक ना एक दिवस त्या समोरच्या व्यक्तीचे जे निगेटिव्ह ऑरा त्याच्या भोवताल तयार झालेला आहे ना, त्याला नक्कीच भेदण्याचं काम करेल.
हे एवढे उदाहरण, एवढा उहापोह मी कशासाठी केला आहे, तर एकच गोष्ट की जे काही आपल्याला वाटतंय की कोणी मा सगळे माझा अपमान करतायत, मला मान देत नाही आहे, माझी अगदी बेइज्जती करतीये, माझ्या शब्दाला काही अर्थ येत नाही आहे, तसं नाही आहे. लोक खूप सुंदर आहेत, सगळे खूप सुंदर आहेत, प्रत्येकजण आपापल्या जागेवर बरोबर असतं. फक्त आपल्याला आपल्यामध्ये बदल घडवून आणायचा आहे, आपल्या विचारांमध्ये बदल घडवून आणायचा आहे. आणि ज्यावेळी आपण आपल्या विचारांमध्ये बदल घडवून आणू तर बघा, तुम्हाला मुळीच वाटणार नाही की कोणी आपला अपमान करतंय. दुसऱ्यांच्या मताचाही रिस्पेक्ट करा. आपलंच खरं आहे असं न मानता, ठीक आहे त्यांना नसेल पटलं, त्यांचं मत वेगळं आहे. नेहमी एकच गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्ती वेगळा आहे आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं मत वेगळं आहे आणि प्रत्येक व्यक्तीचं मत वेगळं असल्यामुळं आपलं मत हे समोरचा व्यक्तीला पटेलच असं नाही आहे. हे जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हा जे तुमच्या मनात सतत सुरू असतं, माझा अपमान होतो, माझं कोणी ऐकत नाही, माझ्या शब्दाला मान नाही आहे, या सगळ्या चक्रव्यूहातून तुम्ही बाहेर पडाल आणि एक सुंदर असं आनंदी जीवन जगाल. मला वाटते की तुम्ही नक्कीच हा प्रयत्न कराल, कारण आपल्याला आनंदी राहायचं आहे. या उगाच कुठल्या तरी गोंधळात जखडून राहायचं नाही आहे. मला खात्री आहे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्कीच हे बदल घडवून आणाल. आणि शेवटी सरती मी तुम्हाला हेच सांगेल की Pranjal psychology हे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे मी जे काही मोटिवेशनल, सायकोलॉजिकल किंवा parenting चे जे व्हिडिओज अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकाल. त्याचप्रमाणे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे आपले आपल्या लोकांसाठी मदत करणारा व्हिडिओ आहे. आपल्या लोकांचं मानसिक स्वास्थ्य जगण्यासाठी आपण कसं काय चेंजेस, छोटे छोटे चेंजेस कसे करायचे याच्या टिप्स आपण बघत असतो. तेव्हा शेअरिंग अँड केअरिंग हा मंत्र लक्षात ठेवा. तुर्तास मी इथेच थांबते. धन्यवाद.